ह्या वानखेडे बाईचं पोटच भरत नाही पाटलांचं नाव घेतल्याशिवाय, म्हणजे जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय. आता मला सांगा, कालचं हिचं लाईव्ह कशावर होतं? तर स्मिताताई सातपुते यांची सुटका झालेली आहे, त्या आल्यात चांगले, म्हणजे त्यांनी स्वतः सांगितले की मी आता चांगले व्लॉग टाकायला चालू करन, मी सगळंच बाबतीत सांगायला चालू करन, असं करन. एक खूप म्हणजे त्या स्मिताताईने खूप संघर्ष केलेला आहे. मग त्याच्यावर ही बाई लाईव्ह घेत होती. आता त्याच्यावर लाईव्ह घेत असताना हिनं मधीच काय भुकली माहिती आहे का तुम्हाला, की तो जरांगे पहिलं चांगलं काम करत होता, पण जसं शरद पवारांच्या संगतीत गेला की मग त्याचं समाज नासवायचं काम केलं, वाईट काम चालू केलं. नाही, पहिला तो त्याचा समर्थक होताच, पण संगत महत्त्वाची आहे. आता एक लक्षात घ्या, आता ही वानखेडेबाई मेंदूत कमी आहे का डोक्यात कमी आहे का हिचा मेंदू गुडघेत आहे हेच कळत नाही. मला सांगा, जरांगे पाटलांचं हिनं काय म्हणली की तो जरांगे पहिलं चांगलं काम करत होता, पण शरद पवाराच्या संगतीत जाऊन किंवा सहवासात जाऊन सगळं जग नासवायचं काम केलं, नंतर त्याचं काम वाईट चालू झालं. वानखेडेबाई, मी जरा तुला आता ह्याचं उत्तर दे म्हणते. तर जरांगे पाटलांनी जसं आंतरवाली सराटीत लढा उभा केला, त्याच्या आधी काय काम करत होते आणि जर आंतरवाली सराटीत लढा उभा केला तो लढा कशासाठी होता? आरक्षणासाठी. जो लढा त्यांनी सुरुवात केला तो आत्तापर्यंत त्याच विषयावर ते ठाम आहेत, कायम आहेत. तर मग आधीच चांगलं काम करत होते आणि शरद पवारांचं त्यांना पाठबळ भेटलं की मग त्यांचं काम वाईट झालं. तर काय वाईट झालं बाई? म्हणजे त्यांनी आरक्षणाचा मुद्दा सोडून दुसऱ्या मुद्द्यावर लढायला लागले का राजकारणी मुद्द्यावर लढायला लागले का मला निवडून द्या म्हणून वरडायला लागले का? म्हणजे शरद पवारांचं पाठबळ भेटले नंतर जरांगे पाटील काय बिघडलेत? कोणतं वाईट काम करायलेत? कोणतं चुकीचं काम करायलेत? जे त्यांनी संघर्ष चालू केलता, त्यांना संघर्ष योद्धा कशासाठी म्हणलं गेलं? तर त्यांनी संघर्ष चालू केला गोरगरिबांच्या लेकरांना आरक्षण भेटावं म्हणून. मग त्यांनी संघर्ष चालू केल्यानंतर त्यांचं काम चांगलं होतं असं तुझं म्हणणं आहे, चांगलं काम करत होते. पण जेव्हा शरद पवारांचं पाठबळ भेटलं, शरद पवार भेटले, तेव्हापासून जरांगे पाटलांनी समाज नासवायचं काम केलं आणि समाजाचं वाटोळं करायचं काम केलं. तर आता मला सांग, त्यांनी त्यांच्या कार्यात किंवा त्यांच्या संघर्षात कोणता बदल केलाय? पहिलेपासून बी त्यांचा तोच मुद्दा होता आरक्षणाचा आणि आरक्षणासाठीच लढत होते. आता पण त्यांचा तोच मुद्दा आहे आरक्षणाचा आणि आरक्षणासाठीच लढत आहेत. मग तुला स्वतःला तरी कळतं का की तू काय बोलती?
तुला स्वतःला तरी कळतं का की तू काय बोलती? कारण ते आरक्षणासाठीच लढत होते, आत्ता पण आरक्षणासाठीच लढतात. मग शरद पवारांचं पाठबळ भेटल्यानंतर त्यांनी काय दुनियाला फसवायचं काम चालू केलंय, काय वाईट काम चालू केलंय, <coughs> ही तरी जरा सांगशील का? मग ह्याच्यावरूनच लक्षात येतंय की जरांगे पाटलांनी सुरुवातीपासून तेच मत आहे, तेच मुद्दे आहेत आणि ते शेवटपर्यंत पण तेच आहेत. मग कोणतं वाईट काम म्हणजे कोणतं की जे तुला गुपित माहिती आहे त्यांनी समाजाला फसवायलेत आणि वाईट काम करायलेत शरद पवारांचं पाठबळ भेटल्यावर? काहीच नाही. जरांगे पाटलांनी म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आरक्षणाच्या मुद्द्यावरून त्यांनी संघर्ष चालू केला, मोर्चे चालू केले किंवा आंदोलन चालू केलं किंवा उपोषण चालू केलं आणि कायम त्याच्यासाठीच त्यांचं कार्य चालू आहे की आम्हाला आरक्षण द्या. आता सरकार आरक्षण देत नाही, मग त्यांनी कुठं त्यांच्या कामामध्ये बदल केलाय की बाबा शरद पवार साहेब आलेत, जरांगे पाटलांना पाठबळ दिलं आणि जरांगे पाटलांनी त्यांचा आरक्षणाचा मुद्दा कायम सोडूनच दिला आणि दुसऱ्याच मुद्द्यावर संघर्ष करायले, असं आहे का? आता ह्यामधून समाजाला तरी एक गोष्ट लक्षात येईल बरं का, की तुझी बोलली ना की जरांगे पाटलांचं पहिल्यांदा काम चांगलं होतं, पण शरद पवारांचं पाठबळ भेटल्यानंतर तो बिघडला आणि त्यांनी म्हणजे चुकीचं काम करायला चालू केलं किंवा समाजाला फसवायचं. तर समाजाच्या लक्षात आता नक्की हेच येईल की जरांगे पाटलांचं खरंच काम चांगलं होतं, चांगलं आहे आणि चांगलं राहणारच आहे. पण ही वानखेडेबाई जरांगे पाटलांवर पैसे घेऊन भुंकत होती हे स्पष्ट होतंय, कारण तिनं तोंडानं सांगितलं की जरांगेचं पहिलं काम चांगलं होतं, चांगलं काम करत होता, पण शरद पवारांचं पाठबळ भेटल्यावर त्यानं समाजाला फसवायला. आता मला सांगा, पहिलं म्हणजे केव्हा काम चांगलं होतं? पहिलं म्हणजे केव्हा? जरांगे पाटलांनी तर आरक्षणाचा मुद्दा पहिलेपासूनच मांडलेला आहे आणि आरक्षणाचाच मुद्दा आत्ता पण घेऊन ते पुढे चालत आहेत. तर शरद पवारांचं पाठबळ भेटल्यानंतर जरांगे पाटलांनी कोणतं काम वाईट करायला चालू केलंय आता हे जरा वानखेडेबाईंनी समाजाला सांगावं. कारण जरांगे पाटील ही पहिलेपासूनच आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाम आहेत, आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत, आरक्षणासाठी उपोषण करत आहेत. मग इतके दिवस जी वानखेडेबाई भुंकत होती जरांगे पाटलांच्या विरोधात, आणि इतके दिवसच नाही तर तिनं ती स्वतःच कबूल केलेलं आहे की जरांगे पाटलांचं काम चांगलं होतं, पण शरद पवारांचं पाठबळ भेटल्यानंतर काम जनतेला फसवायचं चालू केलं. पण जरांगे पाटील पहिलेपासून फक्त जनतेच्या आरक्षणाच्याच मुद्द्यावर संघर्ष करत आहेत. मग वाईट काम कोणतं केलं जरांगे पाटलांनी ही जरा आता वानखेडेबाईंनी सांगावं. तर वानखेडेबाई, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे हो. अहो, तुम्ही ज्या लोकांच्या संगतीत गेलेत ना आत्ता, आमच्या ह्या स्वातीताई वगैरे, तर ती लोकं खूप महान आहेत, त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. ते सोशल मीडियावर येऊन फालतूची बडबड करण्यापेक्षा कार्यातून ते सगळं सिद्ध करत आहेत.
तुम्ही लोकांना सांगताय आमच्या ग्रुपमध्ये सामील व्हा, असं करा, तसं करा, आणि तुम्ही विनाकारण कशाला सगळं एवढं चांगलं काम ती ग्रुप करत आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही चांगल्या माणसांच्या सहवासात गेलेत, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर मग कशाला नासवता ह्या जरांगे पाटलांचं नाव घेऊन? जरांगे पाटील हे त्यांचं कार्य करत आहेत आणि त्यांचे तुम्ही जे म्हणताय ना की पहिलं चांगलं काम करत होता आणि शरद पवारांच्या पाठबळानंतर तो बिघडला, जनतेला फसवायला, तर एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या वानखेडे बाई, त्यांचं पहिलं बी काम आरक्षणासाठीच होतं. तेच मुद्दे त्यांनी पहिलं बी आंदोलन आरक्षणासाठीच आंतरवाली सराटीत स्टार्टिंगला सुरुवात केलं, ते फक्त आरक्षणासाठीच की आम्हाला आरक्षण द्या, आणि आत्तापर्यंत ते आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत. तर मग तुम्हाला त्यांच्या कामामध्ये बदल का वाटतो आणि ती समाजाला का फसवतात असं तुम्ही म्हणताय, तर ते जरा तुम्ही सिद्ध करा. कारण आज 2 वर्ष झाले तुम्ही त्यांच्या विरोधात फक्त भुंकताय, कुठलेही तुम्ही पुरावे दिलेले नाहीत आणखीन. तर मला काय वाटतं, कुठल्याही गोष्टी बोलताना ना पुरावेनिशी बोलावं. 2-2 वर्ष तुमच्याकडे पुरावे येत नाहीत की जरांगे पाटील काय मध्ये तुम्ही कुठला तरी आत्ता खूप मोठा बॉम्ब फुटणार आहे, खूप मोठा बॉम्ब फुटणार आहे, सगळं बाहेर येणार आहे. काय हो, कुठं गेला तुमचा बॉम्ब? नाही फुटला आणखीन. एकच सांगते वानखेडे बाई, परत एकदा सांगते, आमची आणि तुमची कुठलीच पर्सनल दुश्मनी नाही, म्हणजे वैयक्तिक माझी तर नाही. बाकी तुम्ही ज्या लोकांच्या सहवासात गेलेत ते लोक खूपच चांगले आहेत, मी त्यांची खूप मोठी फॅन आहे, मला स्वातीताईचं तर खूप कौतुक वाटतं. तर कशाला त्या लोकांच्या तुम्ही संगतीत आहेत, चांगल्या लोकांच्या संगतीत आहेत, ती लोक खूपच चांगलं कार्य करत आहेत आणि तुम्ही असं चुकीचं व्यक्त झालेत तर कुठंतरी समाजाच्या नजरेत त्या लोकांविषयी सुद्धा म्हणजे वेगळं काहीतरी वाटायला लागेल की अरे ही बाई असं बोलती तरी स्वातीताई एवढ्या समजदार आहेत, चांगले आहेत, तरी पण ह्या बाईला काही दापत नाहीत का? असं व्हायला नको वानखेडे बाई. कशाला हो तुम्ही चांगलं एवढं कौतुक करण्यासारखं कार्य करायलेत, कौतुकास्पद लोकांच्या सहवासात गेलेत, मग कशाला उगाचच सगळं चांगलं करून थोड्यासाठी नासवायला लागलेत? बाकी तुमची मर्जी. ज्या ज्या वेळेला तुम्ही जरांगे पाटलांवर बोलाल ना त्या त्या वेळेला माझं ठाम मताने तुम्हाला उत्तर असणार म्हणजे असणार. कारण तुम्ही पण मला शब्द दिलेला होता की मी पुरावे तुमचे पुरावे जनतेला दाखवते, नाही पुरावे दाखवले तर बिनधास्त माझ्याविषयी बोला, हे तुम्ही स्वतः सांगितलेलं आहे. त्यामुळं आज बोलते, तुम्ही कुठलेही पुरावे नाही देता विनाकारण जरांगे पाटलांवर भुंकलेत आणि मला बोलायचा अधिकार संविधानरित्या तर आहेच, पण तुम्ही सुद्धा स्वतः दिलेला आहे की मी जर नाही पुरावे दिले तर तुम्ही बोला.
तर मला वाटतं तुम्ही पाटलांचं वाईट काम वाईट काम आणि तुमचा शब्द जो आहे ना की आधी चांगलं काम करत होता पण शरद पवारांचं पाठबळ भेटलं किंवा हे झालं तसंच तो बिघडला, तर जरा ती जनतेला सांगा की आधी कोणतं चांगलं काम करत होते आणि शरद पवारांचं पाठबळ भेटल्यानंतर त्यांनी जनतेला कशा प्रकारे फसवायला चालू केलं, हे जरा सांगाल का तुम्ही? म्हणजे कारण आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं तर जनतेला बी जेवढं माहिती आहे ती तर कसं आहे की जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीत जे आंदोलन उभा केलं, जे उपोषण केलं, ते फक्त आरक्षणासाठीच आहे आणि आत्तापर्यंत ती त्याच्यासाठीच संघर्ष करत आहेत, आत्ताही त्याच्यासाठीच संघर्ष करत आहेत. मग त्यांचं पहिलं चांगलं काम तुम्हाला वाटलं आणि शरद पवार साहेबांचं पाठबळ भेटल्यानंतर कामात बिघाड झालाय असं जनतेला फसवायचं काम करायलेत असं का वाटतंय हे जरा सांगा. ते पहिलेपासून बी ओबीसीतूनच आरक्षण मागत होते, आंदोलनाला बसले तेव्हापासून, लाठीचार्ज झाला तेव्हापासून आत्तापर्यंत ती त्यांच्याच मतावर ठाम आहेत. तर तुम्हाला पहिल्यांदा चांगलं काम वाटतं आणि नंतर त्यांचं काम बिघडलेलं जनतेला फसवायचं असं का वाटतं हे जरा सांगा जनतेला आता.